श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून नवदुर्गांचा सन्मान. Raigad OV News D 8 Vitthal Mamtabade. Shri Chhatrapati Shivaji महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचे विचार व कार्याचा प्रचार व प्रसार करणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी विविध उपक्रम राबविले जातात. समाजातील सर्व क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांना योग्य मानसन्मान व्हावा, त्यांच्या कार्याची इतरांना ओळख व्हावी, महिलांना समाजात पुढे जाण्याची प्रेरणा मिळावी, समाजातील शेवटच्या घटकाला मान सन्मान मिळावा, न्याय मिळावा या अनुषंगाने ही छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी 9 महिलांचा नवदुर्गांचा सन्मान करण्यात येतो. याही वर्षी संस्थेच्या माध्यमातून रँकर्स अकॅडमी, कोपरोली चौक, उरण येथे नवदुर्गांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रीती नायर, सामाजिक क्षेत्र, डॉक्टर श्वेता इंगोले, वैद्यकीय क्षेत्र, सीमा भोईर, पत्रकारिता, सरोज म्हात्रे, बचत गट, सुगंधा म्हात्रे, आशा वकर, सुगंधा पाटील, स्वच्छता कर्मचारी, ॲडव्होकेट दीपाली गुरव, न्यायदान क्षेत्र, सुनीता वर्तक, शिक्षण क्षेत्र, कनिष्का नाईक, पोलीस प्रशासन या नवदुर्गांचा शाल, गुलाब पुष्प, प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह, साडी देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे उत्तम नियोजन व आयोजन केल्याने उपस्थित महिलांनी सदर उपक्रमाचे कौतुक केले व संस्थेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आभार मानले. सदर उपक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक सुनील वर्तक, निवेदिका हेमाली म्हात्रे यांनी तर आभार प्रदर्शन सुनील वर्तक यांनी केले. ज्या महिलांचा सत्कार झाला त्यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करून महिलांच्या विविध समस्या व दैनंदिन जीवनावर प्रकाश टाकला. चांगल्या क्रमांकाचे आयोजन केल्याने उपस्थित महिलांनी आयोजकांचे आभारही मानले. यावेळी व्यासपीठावर आदर्श शिक्षक सुधीर मुंबईकर, आदर्श शिक्षिका सुप्रियाताई मुंबईकर, रँकर्स अकॅडमीचे अध्यक्ष प्रतीक मुंबईकर, आदर्श शिक्षिका सुनीता वर्तक, महिला सामाजिक कार्यकर्त्या प्रीती नायर उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात सुप्रियाताई मुंबईकर यांनी महिलांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. महिलांच्या विविध समस्यावर प्रकाश टाकत उपस्थित सर्वांचे आभार मानले. सदर कार्यक्रमाला आदर्श शिक्षक सुधीर मुंबईकर, सुप्रियाताई मुंबईकर, प्रतीक मुंबईकर यांचे विशेष सहकार्य लाभले.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुदेश पाटील, कार्याध्यक्ष विठ्ठल ममताबादे, संपर्क प्रमुख ओमकार म्हात्रे, सचिव प्रेम म्हात्रे, माधव म्हात्रे, अजित म्हात्रे, नितेश पवार, हितेश मोरे, आदित्य पाटील, प्रणित पाटील, सागर घरत, प्रकाश म्हात्रे, सचिन म्हात्रे, शुभम ठाकूर, जयदास म्हात्रे, शरद पाटील आदींनी विशेष मेहनत घेतली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV news channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.